आमच्या दादाला ही ट्रिप फार आवडलेली आहे आणि त्यानिमित्त आणि ह्या ट्रिप पासून त्याला अतिशय आनंद मिळालेला आहे आणि म्हणून तो सुप्रियाचा सत्कार करू इच्छितो. तर त्याला विनंती करते की त्यांनी सुप्रियाला पुष्पगुच्छ द्यावं.
आपण सगळे मागे जाऊया. या सगळे या मागे या,
आणि या ट्रिप मध्ये सुप्रियाला असिस्टंट मॅनेजर म्हणून म्हटलेली ही श्रद्धा, तिने सुद्धा खूप तिला हेल्प केली आहे.
या इकडे.
आम्हाला सगळ्यांना त्यांनी समजून घेतलेलं आहे. त्यामुळे तिचे पण आपण टाळ्या, सस्नेह टाळ्या वाजवून तिचंही स्वागत करूया.
काय करू?
फुल आणलं होतं ना यांना
मनुष्य आले श्रेष्ठत्व या जगा माझे. हो, इकडे इकडे. टाळ्या.
टाळ्या.
एकच मिनिट हा, थांबा.
Welcome.
समोर
या सगळेजण.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवायच्या.
सतत असेच आनंदाचे कार्यक्रम हो आणि सगळ्या ब- भगिनींना आनंद मिळू दे.
आनंद मिळू दे.
आणि हे सगळे श्रेय आता ह्या ताईंनी घेतलेलं आहे, त्यामुळे त्यांचे आभार मानून मी हा पुष्पगुच्छ तुमच्या आपल्या सगळ्यांतर्फे देतोय.
आणि उंबरठ्याच्या उंबरठ्याच्या बाहेर येऊन आज भोगीच्या
आम्ही महिला शक्तीने तुम्हाला त्रास दिला नाही ना? गडबड होता म्हणून.
नाही, नाही, नाही.
उंबरठ्याच्या बाहेर येऊन सगळ्या महिला महिलांना आज सुप्रियानी बाहेर काढून हा, आणि तिने सगळ्यांना उत्साहित आणि प्रेरित केलं आणि आनंदी केलं.
आणि हा सर्व सर्वांना आज सणाचा हा, बोल बोल बोल.
आपल्या या वाढत्या वयात सुद्धा आपण आनंदाने तिच्यामुळे खेळ जाऊ शकतो, फिरू शकतो, खेळू शकतो, नाचू शकतो. संगीतमय आनंद पण सगळा तिने आपल्या आयुष्यात आणला. याबद्दल मी तिचे अपार thanks मानते सर्वांतर्फे.
आणि इथून पुढे परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देव.
ए, ए, शुभेच्छा दे. आणि भोगीच्या सर्वांना शुभेच्छा.
आणि नभा ट्रॅव्हल्स तर्फे, नभा टूर्स अँड ट्रॅव्हल्स तर्फे आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद की ही ट्रीप पार पाडण्यात तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
बरं, तिने बोललं काय झालं? ती बहीणच आहे माझी.
Thank you.
त्या सगळ्यांचे धन्यवाद. तुम्ही सगळेजण आहात म्हणून मी आहे. काल मी
जेजुरीकडे जाताना मंजुषा काळे आणि श्रद्धा गाजरे यांनी खंडेरायाच्या लग्नाला या गाण्यावर तसंच हळद लागली या गाण्यावर सगळ्या महिलांनी डान्स केला आणि मग सुरू झाले गमतीदार उखाणे. चला ऐकूयात.
लाजून लाजून हा.
बानू लाजली, म्हाळसा येईल तिकडून गच्ची पकडायला.
नवीन नवरी बरोबर.
इकडे इकडे इकडे. पिठलं केलं पिठलं केलं हटून, त्याच्यावर खोबरं टाकलं खिसून. पिठलं केलं हटून, त्याच्यावर खोबरं टाकलं खिसून. मल्हारीराव गेले रुसून, तर मी खाल्लं चाटून.
यमुनेच्या काठी गवळण चुकली कशी, यमुनेच्या काठी गवळण रस्ता चुकली कशी, श्रद्धा माझी सोडून बाकी सगळ्या म्हशी.
लागते श्रावणाली ऐका ना, हा लागते श्रावणाली पंचमी, सरते श्रावणाला पोळा, मल्हारी रावाने पिक्चर दाखवला, आंधळा मारतो डोळा.
परात परात में जीरा, सासू जी के गोद में राधेश्याम हीरा. वा भारी मस्त.
महालक्ष्मी कलकत्त्याची कालिका, मुंबईची मुंबादेवी, प्रदीपरावांचं नाव घेते म्हाळसा आणि मल्हार यांच्या सहलीमध्ये लग्नाच्या प्रसंगी.
सारा लाख मोलाचा ऐवज सारा मी तुमच्या हवाली करते.
हा आता डबल.
रवींद्रराव मला नको अजून काही, मी फक्त तुमच्यावर मरते.
विजयराव गाता गाते हैं बहुत सुंदर गाना, जरा सुनना. ई चिक दाना पे चिक दाना, दाने ऊपर दाना, ई चिक दाना, मल्हार ऊपर भानु नाचे, मल्हार है दीवाना, ई चिक दाना.
हा घ्या.
कण्व कण्व ऋषींच्या आश्रमात शकुंतलेचे माहेर, प्रकाशरावांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
वा वा वा.
रविवारी आम्ही जेजुरीला मुक्काम केला आणि सोमवारी सकाळी सकाळीच आम्ही जेजुरीचा खंडेरायाचा गड चढून खंडेरायाच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. गडाच्या तीनशे पंच्याऐंशी पायऱ्या चढून आम्हाला थोडासुद्धा थकवा जाणवला नाही, कारण वेळ सकाळची होती आणि खंडोबानी आम्हाला त्याच्या कृपाप्रसादाने सुखरूप असं गड चढायला मदत केलेली आहे. एकोट एकोट जय मल्हार. जेजुरी गडावर आम्ही पोहोचलो आणि तिथल्या ह्या प्रसन्न सोन्याच्या जेजुरीच्या वातावरणामध्ये आपण पाहूयात आम्ही काय काय क्षण अनुभवले ते.
आंबा मला नाद तुझा लागला,
छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला.
आणि हिरवीच चोळी आंबा हिरवीच चोळी,
हिरवीच चोळी आणि हिरवीच साडी,
अन कशाने मिळवली, अन रात्री बाई पालखीला बाई गेली.
जय मल्हार. जय.
एकोट एकोट सदानंदाचा एकोट.
तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही जेजुरी गडावर दर्शन घेतलं खंडेरायाचं आणि विविध प्रकारच्या हौशेनी सगळ्यांनी फोटोसुद्धा तिथे काढलेले आहेत. आणि आता आमच्या देवदर्शनाची सांगता आम्ही अष्टविनायक गणपतीमधीलच एक गणपती, मोरगावचा गणपती. हे मोरगावचं आमच्या प्रोग्रॅममध्ये नव्हतं तरी कॉम्प्लिमेंटरी आम्ही म मयुरेश्वराचं दर्शन त्यांना दिलेलं आहे. आणि या ठिकाणी देवदर्शनाची सांगता होऊन आम्ही औरंगाबादकडे निघालो. औरंगाबादकडे जाताना दुपारची वेळ असल्यामुळे आम्ही जेवणासाठी रस्त्यातच आठवण या हॉटेलमध्ये थांबलो आणि त्या ठिकाणी महिलांनी ती संधी सोडली नाही आणि खूप एन्जॉय केलं.
हा हा हे बघा सगळ्या सिनियर सिटीजन, पण त्या सिनियर सिटीजन समजत नाही स्वतःला, आपणच त्यांना सिनियर सिटीजन म्हणतो. छान झोपाळ्यावर बसलेले आहेत भोगीच्या दिवशी. अशा ह्या निवांत क्षणी सगळ्याजणी आनंद साजरा करतायत. आत्ताच जाऊन आलेल्या आहेत सगळ्याजणी सोन्याच्या जेजुरीला. आणि आता बघा आमची ही छोटी छोटी महिला घसरगुंडी खेळतीये. भोगीचा डे, भोगी डे असा साजरा करतोय आम्ही सगळेजण.
बाई लई लाडका मामाचा, मामी देते पुरणपोळी. माझ्या मागे म्हण. असं गावात असून माझ येणं ग जमना.
असं गावात असून माझं येणं ग जमना.
मानाची ग भाव जय माझ्या संग बोलना.
लावून थांबा.
छान, मस्त.
मानाची ग भावजय माझ्या संग
नंतर गाणं टाकायचे.
काय करू बाई वाटे माहेराला मन माझे.
काय करू बाई माहेराला मन माझे.
इकडे बघा फक्त,
आठव ग येत नाही भावा तुझ्यासाठी.
तोंड इकडं करा.
आठवण येत नाही बाबा तुझ्यासाठी.
आठवण गेली तुझी.
हा एक झोका एक.
आज भोगीचा दिवस असल्यामुळे आम्ही इथेच बाजरीची भाकरी, वांग्याची मिसळणाची भाजी, जिलबी, त्याचबरोबर इतर भाज्या, कोशिंबीर आणि सोबतीला ताक असं जेवण केलं.
जा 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 जा.
सगळ्याला झोका, दादा झाला ठेंगा, ताईला वाकुल्या डिंग डिंग डिंग.
वा वा.
बघा, महिला सुंदर असं गाणं गात आहेत नभाच्या टूरमध्ये. सगळ्याजणी खुश झालेले आहेत. नभा टूर्स तर्फे आयोजित देवदर्शन सहलीत असा आजचा हा भोगीचा दिवस आनंदाने साजरा करत आहेत सगळ्याजणी. आणि आत्ताच सुनीताताई पाठक यांनी खूप सुंदर झोक्याचं गाणं म्हटलेलं आहे. त्यांच्यासाठी आम्ही पुन्हा एकदा वन्स मोर म्हणतो. म्हणा.
सविता पुजारी, हरिओम. असं वाटतं की नवीन वर्षाचं आपण काहीतरी चांगल्याने सुरुवात करावी. तर सुप्रियाताईंनी बघा ना कशी पिकनिक अरेंज केली की जर तुम्ही देवांचा तुमचा आशीर्वाद असेल तर वर्ष तुमचं कसंही छानच जाणार आहे. तर सुरुवात आम्ही काय केलं बघा, आधी सिद्धटेक, कुठल्याही जशी आपण कार्याची सुरुवात गणपतीने करतो तर आमची टूर देखील अगदी गणपतीने सुरुवात झाली. त्याचं दर्शन शांततेने आणि तिथला प्रसाद तर वा वा अगदी. तिथून निघालो, पुढे आलो, ह्याला आलो, कुठे आलो? गोंदवले. गोंदवले म्हणजे काय, शेगावच्या पुढचंच म्हटलं तरी चालेल. स्वच्छता काय, टापटीप काय, सगळंच, आणि कूलनेस तर स्टँडर्डपणा सगळंच तिथलं शिकण्यासारखं आहे. आणि स सेवा ही काय असते हे आम्हाला गोंदवल्याला समजलं. आणि आपण काहीतरी आपलं समाजासाठी काही ऋण आहे, आपण देणंही आहे, हे आपण खरंच आपण जेव्हा कामातून म्हणा सगळं आपल्या व्यस्त ह्याच्यातून जेव्हा आपण फ्री होऊ तेव्हा थोडा काळ तरी तिथे सगळ्यांनी द्यावा असं तर माझं मत आहे. झालं, रात्री आम्हाला छान त्यांनी व्यवस्थाही छान होती आणि मेन म्हणजे निष्कुल निशुल्क हो. कोण आज एवढं करतं सांगा बरं. आणि नंतर झालं रात्री गोंदवल्याला, सकाळी पहाटेचा लोण्याच्या प्रसादाने तर कुठेच असा प्रसाद पाहिला नाही, त्यांनी तर मन तृप्त झालं. नाश्ता गरम गरम हातामध्ये आणि पोहे तर ती जे जिभेवर चव तर किती दिवस रेंगाळेल याचं काहीच सांगता येत नाही. निघालो गोंदवल्याहून आणि कुठे आलो बरं?
कोल्हापूर.
येस, कोल्हापूर. कोल्हापूरला यायचं पण त्याच्या आधी नरसोबाची वाडी बरं का. नरसोबाची वाडी म्हटलं की छान वापरे पाण्यामधलं ते प्रतिबिंब आणि त्याच्यावर चढून ते जे गणपती ह्याचं दर्शन नरसोबाच्या वाडीचं दत्ताचं, ते एक मन प्रसन्न करणार होतं. तिथून निघालो, झालं. आता लवकरच आपण देवी देवीच्या पायथ्याशी जाणार आहे हे डोळ्यासमोर दिसत होतं. लवकरच आम्ही संध्याकाळी रात्रीपर्यंत कोल्हापूरला येऊन पोहोचलो. पण नको म्हटलं, पण सकाळी फ्रेश होऊन देवीचं दर्शन घेऊया. झालं, सकाळी निघालो. काय आमचं नशीब बघा, देवानी काय साथ दिली देवीनी. आम्ही दहा मिनिटामध्ये आमचा अर्धा तासात नंबरही लागला आणि आम्ही थेट देवीच्या चरणी पूर्ण कंप्लीट दर्शन झालं. मुखदर्शन पण नाही, आमची तहान काय पूर्ण देवाच्या दर्शनाने भागली. ते झालं. तिथून आता काय करावं, आता असं वाटत होतं पुष्कळ तिथलं पाहावं, पण आपल्याला वेळेचंही थोडं भान राखावंच लागतं ना. झालं, तिथून आलो आम्ही कोल्हापूरनंतर ज्योतिबा.
ज्योतिबा मंदिरात.
ज्योतिबाचं तर खरं म्हणजे तसं मल्हारचं आणि नरसोबा ह्याचं ऐकलं होतं, पण ज्योतिबाचं इतकं माहीत नव्हतं, त्याबद्दल एक नवीन पाहायला मिळालं आणि ते झालं. आणि आता राहिलं फक्त जेजुरी. पण काय थोडा बघा, प्रत्येक गोष्ट म्हटली की थोडं त्याच्यामध्ये कमी जास्त होतच असतं, पण त्यातून सगळ्यांनी ॲडजस्ट करून सगळ्यांनी थोडं सगळ्यांना समजून, मेन म्हणजे नाही बाबा होतातच काही काय त्या एक्सपिरियन्स म्हणून शिकतं ना जरा, तर त्याचा अनुभव आपण थोडा घेतला, थोडं मागे पुढे झालं, जाऊ द्या म्हटलं चला आपण सकाळी दर्शन घेऊया. काय उलट रविवारच्या गर्दीपेक्षा शांततेने दर्शन घेतलेलं कधीही चांगलं. मस्त रात्री आराम केला, छान थाळीचं जेवण केलं. आणि एक सांगायचंच राहिलं, अहो आमची पंढरपूरची थाळी तर काय आपल्या थाटबाटचीच आठवण झाली. आपल्या भोजला त्यांनी मागं टाकलं.
आणि असं वाटलं नाही इतक्या छोट्या गावामध्ये इतकी सुंदर थाळी मिळेल. झालं ते झालं. आणि मग रात्री आम्ही घेत घेतलं ना रुक्मिणीचं तर पूर्ण मुखदर्शन नाही आम्हाला तर पूर्ण.
विठुरायाचं दर्शन घेतलं की नाही पण रुक्मिणीचं विठुरायाचं?
आणि मी तर इतकी व्यवस्थित ओटी नेली होती आणि मी एक तिळाचा लाडू आधी देवीला रुक्मिणीला दिला.
हम्म.
आणि चला म्हटलं आता संक्रांतीची सुरुवात करायची, आधी देवीला यावेळेस रुक्मिणी देवीला, नंतर लास्ट आता राहिलं फक्त जेजुरी.
हम्म, बरोबर आहे.
पण मग म्हटलं चला सकाळी आपण फ्रेश व्हावं, मस्त जो जेजुरीचा जो आहे तो हळदीचा तो सगळीकडे उडवत उडवत जायचं, मग जय मल्हार जय मल्हार करत जायचं आहे.
ही सोन्याची जेजुरी आम्ही पाहतोय, तुमच्या चेहऱ्यावर सुद्धा ती सोन्याच्या जेजुरीचं तेज छान आलेलं आहे.
आणि हो मग आलंच पाहिजे ना, जिथे जायचं त्या त्यानुसार तर आपल्याला व्हायलाच पाहिजे, जैसा देस वैसा भेस.
हम्म.
झालं. सकाळी आम्ही पटकन लवकर उठलो, कारण की जायचे वेध होते ना, घराची ओढ लागली होती. नाही नाही पण आपल्याला आधी दर्शन. सकाळी आम्ही तिथे गेलो.
हम्म.
अरे पायऱ्या, कुणी म्हणत होतं हजार पायऱ्या आहेत, कुणी म्हणत होतं पाचशे, चिल काहीच नाही, साडेतीनशे पायऱ्या आहेत. अशा हसत खेळत फ्रेश झालेलो होतो, मस्त चढत चढत वर गेलो. दर्शन शांततेने, कारण की गर्दी नव्हती, सकाळची वेळ होती. आणि मेन म्हणजे आम्हाला आरती पण गाठता आली. किती बघा आमचं भाग्य, अहो भाग्य हे सगळंच या टुरिस्टचं, हे मेघ जी आमची नभा जी ग्रुप जो आहे, या नभा ग्रुपने आमचं घडून आणलं.
नभा आणि सुप्रिया जोशी, सुप्रिया जोशी, सुप्रिया जोशी,
मला आज माहीत झालं नभाचा अर्थ नणंद भावजया.
सुप्रिया ताई. हा.
अरे हे तर मी काय म्हणतो नभाचं म्हणजे काय, मीच डोक्याला किती दिवस विचार करत राहिले, पण नाही, नंतर ह्यांनी समजून सांगितलं अहो नभा म्हणजे नणंद भावजया. आणि एक लक्षात आलं की नणंद भावजयाचं देखील असं एक कॉपरेशन, एक बॉन्डिंग असतं, हे शिकण्यासारखंच आहे. झालं मस्त जेजुरीचं दर्शन झालं. आणि काय नशीब बघा, जेजुरीहून येताना मल्हार मार्तंडचं आम्हाला मला हे वाजवायलाही मिळालं. जय मल्हार जय मल्हार करत आलो, खाली आलो, खाली आलो तर गरमागरम नाश्ता पण तयार होत होता एका ठिकाणी, गरम गरम नाश्ता केला.
हम्म.
बस आमची वाट पाहतच होती, आमच्या घराकडे डोळे लागले. धन्यवाद.
तर मंडळी, या प्रतिक्रियेसोबतच आमच्या धार्मिक सहलीची सांगता झालेली आहे आणि आपल्या व्हिडिओची देखील सांगता झालेली आहे. चला भेटूया पुन्हाच अशा छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.